दिसतोय आपण कुबेर भंडारी मंदिर आहे इथं.
नर्मदा नदीच्या काठावर एक स्वयंघोषित भाविकांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते.
कुठल्याही कामाला देवाचं दर्शन करून सुरुवात करायला पाहिजे. तर आज आमच्यासोबत ही तसंच घडलंय. आम्ही आपलं फिरत फिरत भरपूर लांब आलो. आपण कुठं आलो आता? नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलो तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर सकाळचे दहा वाजलेले आहेत. तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय मित्रांनो. आज ब्लॉग सुरुवात आज लवकर झाली. मेन म्हणजे काय लवकर झाली म्हणजे काय की आता मी आणि ताई चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे एक काम आहे आता, कारण डेलीचे व्हिडिओ आपणाला आता तुम्हाला दिसेलच की कुठं जातोय काय नाही ते. पण नवीन कामाला सुरुवात झालेली आहे. नवीन म्हणजे काय, आता आपलं ब्लॉगचंच काम आहे. आम्ही काय दुसरी कामं सध्या नाही येत आहे. आपलं काही लोकांना माहिती आहे आम्ही ऑफिस पण जॉईन केलेलं आहे ना, सो त्याच्यामुळं तेही काम आहे आणि प्लस आपलं ब्लॉगिंगचं पण. आणि ऑफिस असं आहे की आपलं थोडंसं फिरतीवर आहे ना, सो त्याच्यामुळे तेवढं एक टेन्शन नाही की आम्ही काय करतो ते. पण सध्या तरी आता ब्लॉग बनवायला चाललो आहे आम्ही. आणि आता डेली तुम्हाला ब्लॉग भेटतील, म्हणजे आजूबाजूचे लोकेशन वडोदऱ्याच्या वगैरे हे सगळं नवीन नवीन काहीतरी तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. सो मी आणि ताई निघालो आहे. आज आमचा पहिला दिवस आहे आणि मेन म्हणजे त्याच्या अगोदर आम्हाला थोडंसं बँकेत काम आहे, तर ते करतो आणि मग आता तुम्हाला डायरेक्ट मी बाईकवरच भेटतोय. सकाळी सकाळी ट्रॅफिक बघा किती झालंय, भरपूर ट्रॅफिक आहे सकाळी सकाळी. अर्थात ऑफिसचा टाईम आहे ना, त्यामुळं ट्रॅफिक आहे. हा आता प्रतापनगर म्हणजे लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला ना, ज्या रोडनी आपण गेलो होतो किंवा आलो होतो त्याच रोडनी आता चाललोय आपण. आता इथून आपणाला घ्यायचा आहे लेफ्ट त्या सिग्नलहून छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर इथंच सयाजी गार्डनमध्ये पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलेलं आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी. तर आपण लवकरच त्याच्यावर पण एक ब्लॉग बनवणार आहे. बघा पेरू कसले आहे तिथं, लाल पेरू आहेत, पण फसफसे लागतात नुसते ना. लास्ट टाइम आपण शूटिंगला जिकडे गेलो होतो ना, तर त्याच रोडनी जातोय आज आपण, डब्बईवाल्या म्हणजे पोयचेच्या जवळ जायचं आपल्याला, स्वामीनारायण मंदिर आहे ना. तर चला तोपर्यंत एन्जॉय करा आपला नेहमीचा रोड. याच रूटनं आपलं येणं जाणं जास्ती राहतं ना. हा पुढे सरदार वल्लभभाई स्मारक जे आहे म्हणजे Statue of Unity, Sardar Vallabhbhai स्मारक बघायला जातं ना, ते हाच रोड. म्हणजे पुढे पोयचा डबोई वगैरे जे सगळे याच रोडला आहे. जे वाजले आता पावणे अकरा वाजलेले आहेत. अजून आम्हाला ज्या लोकेशनला जाणार आहे आज आम्ही, तर ती अजून इथून एक तास दाखवत आहे, म्हणजे आपल्या चालू लाईव्ह लोकेशन. असे एकदम जुने जुने झाड आहेत आणि सावलीतून रस्ता गेलेला आहे.
वा मस्त आहे हा, काय पण म्हणा. लोकेशन तर झाडांचं एक नंबर, म्हणजे भालोदला जाताना पण असंच लोकेशन. सगळ्याची पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झालेली झाडं आहेत, म्हणजे जास्तीत ऑलमोस्ट. एक पण असं लहान झाड दिसत नाही, सगळी मोठी मोठी झाडं आहेत. आणि मध्ये हे कसे काटेरी बाबळ आहे, भरपूर वेगळी वेगळी झाडं आहेत. आता जवळजवळ आम्ही किती दहा बारा किलोमीटर बघत आलो रोडनं ह्या. तर तुम्हाला सांगू ए टू झेड सगळी शेतीची जमीन आहे. याच्यामध्ये हर एक म्हणजे असं रिकामी शेती दिसत ना, बारा महिने शेती करणारे लोक आहेत. म्हणजे ऊस तर दिसत नाही आणखीन इकडं, पण कोण एरंडाचं उत्पन्न आहे, कोणाचं मक्याचं उत्पन्न आहे, कोण तूर लावलेली आहे, कोणी कापूस पण लावलेला आहे. बरोबर बघा, हे बघा कापूसच आहे हा सगळा. कोणी आंब्याच्या बागा आहेत, म्हणजे असं बारा महिने पीक घेणारे लोक आहेत. आणि पाण्याची पण कमी नाही ना इकडं. सिस्टम पाण्याची अशी आहे की कॅनलचं पाणी इकडं भरपूर आहे, भरपूर म्हणजे चांगल्या प्रमाणात कॅनलचं पाणी आहे. त्याच्यामुळं हे बघा ही मका आहे इकडं एक लेफ्ट साईडला, आणि इकडल्या साईडनं आपणाला एरंडाची शेती वगैरे दिसते. तर बरंच काय काय नवीन नवीन बघायला भेटणार आहेत आपणाला इकडं. जेव्हा झाडं पूर्ण हिरवी झाली असतील ना तेव्हा हा रोड बघायचा, लय भारी दिसतं, लय म्हणजे खरंच भारी दिसतंय. पाणी दिलेलं आहे शेतकऱ्यांनी, म्हणजे असं आपल्यासारखीच लोक शेती करतात. आपणाला वाटतं की त्या राज्यात तिकडली लोकं वेगळी असतील वगैरे, असं काय नसतं. फक्त भाषा बदलली म्हणून काय झालं, बाकी शेतकरी लोकं सगळे तेच ना. आणि खूप चांगले हे आहे, सपोर्टिव्ह लोकं आहेत. आपल्या इकडं म्हणतात सगळे की गुजराती लोकं हे असतात ते असतात, असं काय नसतं हा मित्रांनो. पण हे बघा ही सगळी मका केलेली आहे, लोकं इकडली बोलायला बी तेवढीच प्रेमळ आहेत, म्हणजे सगळ्या बाबतीत म्हणजे सांभाळून पण घेतात ती लोकं अशी, असं कधीही करत नाहीत. हे बघा कॅनलचं पाणी आहे सगळं इकडं, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला कॅनलचं पाणी आहे. हां, तर कुठं होतं आपण लोकं, हां इकडली लोकं पण असे सांभाळून घेतात. म्हणजे काय चुकलं ना, आता आपण महाराष्ट्रातून आलो, आपणाला कुठंही इकडली भाषा येते किंवा ती इकडली लोकं तिकडं आली. तर हल्ली काय झालं या राजकारणाच्या विषयामुळं आपण माणसाला पण ओळखत नाही, माहिती आहे, कुठून आला महाराष्ट्रातून आला किंवा कुठून आला गुजरातून आला, तर आपण लगेच दृष्टिकोन असा घेतो की लगेचच राजकारणाचा विषय घेतो त्याच्यामध्ये. पण ॲक्च्युली तसं काय नाही आहे. आपण दुसऱ्याच्या राज्यात गेल्यावर कळतं की आपणाला तिकडली लोकं आपणाला कशी रिस्पेक्ट करतात. तर तसंच असतं, तिकडली लोकं आपल्याकडं आली, आपली लोकं तिकडे गेली, खूप वेगळं अनुभव असतात. कारण अनुभव घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी आपण आधी आपलं राज्य सोडलं पाहिजे, तेव्हा आपणाला कळतं की आपल्या राज्याची काय किंमत आहे बाहेर. पण सगळीकडे राजकारण जोडून चालत नसतं असं माझं मला वाटतं, कारण मी आता हे अनुभवतोय गेले कित्येक दिवस असो. पण चला आता सध्या तरी आपण काम चालू आहे आपलं, आणि हे आता कंटिन्यू काम असं बरेच दिवस चालणार आहे. तर आपण आता पोचलो आहे कुठलं तरी गाव आहे इथं, तेनतलाव.
ते एक तलाव आहे मोठा लट, हे बघायला पाहिजे ना. हम्म, पण भारी आहे ना, खूप मोठा तलाव केलेला आहे. बांधकाम पण याचं बघ, असे खोदलं तर भरपूर काय काय निघेल याच्यात माहिती आहे. म्हणजे बघ ना, असे माती साचले ह्याच्यात. ते कोल्हापुरात एक गाळ काढलेला तलाव माहिती आहे का तुला, तसंच सिस्टम आहे. गाळ काढलं तर नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी सापडेल. जुना आहे ना हे, ह्याचा इतिहास काहीतरी असेल, आपण शोधू घरी गेल्यावर. तर आता पोचतोय आपण kuber bhandari mandir आहे इथं. कुबेराचं खूप मोठं मंदिर आहे असं म्हणतात. मी पण पहिल्यांदाच आलोय, पण आता बघू पोचल्यावर कसं मंदिर आहे काय आहे ते. तुम्ही पण बघताय आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड असेल तर आतमध्ये जाऊ कॅमेरा घेऊन, नाहीतर मग ठीक आहे. हां, पार्किंग कुठं करायचं? हां,
गुजरातमधील वडोदरा शहरापासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावर डभोईजवळील कर्नाळी गाव आहे, जे आपले अर्थमंत्री श्री अरुण जेटली यांनी दत्तक घेतले आहे. नर्मदा नदीच्या काठावर एक स्वयंघोषित भगवान शिव मंदिर आहे. येथे भगवान शिव kuber bhandari म्हणून ओळखले जातात. kuber bhandari mandir, जिथे भगवान शिवाचे स्वयंप्रकाशित शिवलिंग आहे, ते डभोई तालुक्यातील कर्नाळी गावात नर्मदा नदीच्या काठावर सुमारे आठशे फूट उंचीवर आहे. हे मंदिर सुमारे अडीच हजार वर्ष जुने आहे. भगवान शंकराच्या शिवलिंगाशिवाय गणेशजी, महाकाल, महाकाली, हनुमानजी आणि रणछोडराय यांचीही मंदिरे आहेत. अमावस्येच्या दिवशी पाच लाखाहून अधिक लोक kuber bhandari दादांचे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता दर्शन सुरू होते. चार ते पाच तास दोन किलोमीटरहून अधिक रांगेत उभे राहिल्यानंतर kuber bhandari देवांचे दर्शन होते. येथे भाविकांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि निपुत्रिक महिलांनाही अपत्य प्राप्त होते. त्यामुळेच अमावस्येच्या दिवशी लाखो लोक दर्शनासाठी येतात. येथे लोक दूध, काळी मिरी, मध, उसाचा रस, सुगंधी द्रव्य, फळे, फुले अर्पण करतात. मंदिराच्या डाव्या बाजूला नर्मदा नदीचा किनारा आहे. तो अतिशय सुंदर दिसतो. अमावस्येच्या दिवशी नर्मदेचे दर्शन आणि स्नान करून लोक धन्य मानतात.
तर मित्रांनो इथं अन्नछत्र पण आहे, म्हणजे अकरा ते एक पर्यंत
सगळ्यांना अन्नदान केलं.
हां, अकरा ते एक पर्यंत इथं अन्नदान केलं जातं. आता हे समोर बघताय तुम्ही गर्दी ना, तर तिथं अन्नछत्र आहे ना त्यांचं, तर तिथं पण प्रसाद वगैरे घ्यायला परवानगी आहे.
तर मित्रांनो आम्ही आता दर्शन करून बाहेर पडलेलो आहे आणि बाहेर पडल्याच्या नंतर म्हणजे मंदिराच्या एक्झॅक्ट जिथं पार्किंगला जायचा रोड आहे ना, तर त्याच्या एकदम लेफ्ट साईडला शनिदेवाचं पण मंदिर आता इथं उभारलेलं आहे. तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं शनिदेव आहे इथं आणि शनिदेवाच्या पाठीमागं आपल्या हनुमंताचं म्हणजे मारुतीरायाचं स्थापना आहे. तर हे असं मंदिर वगैरे आहे. तर चला आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहे आपल्या गाडीकडे, म्हणजेच पार्किंगमध्ये चाललो आहे आम्ही. कसं वाटतं तुला दर्शन करून?
आज खूप छान वाटतं. बरेच वर्षांनी मी कुबेर भंडारीला आले आणि आज इकडच्या महाराजजींशी पण छान ऑफिसमध्ये बसून गप्पा झाल्या आणि नाथजींना भेटून तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला एक पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात. तसंच आज खूप छान वाटलं, शरदलाही खूप आवडलं हे स्थान.
खूप मस्त आहे आणि मी तर पहिल्यांदा विजिट केली अशा ठिकाणी. आणि तसं ताई तर डेलीमध्ये जाते ना, कारण ती खूप आधीपासून येत होती या मंदिरात. तर आता आणि नर्मदा नदी पण तुम्ही बघितलीच व्हिडिओमध्ये कशी आहे ते, तर एकदम जवळजवळच आहे. तर आपलं जे काम चालू आहे सध्या तर ते पण थोडंसं चाललं इकडं सर्वे करायला. तर आता बघू, आता हे डेस्टिनेशन आमचं झालं आहे. आता पुढचं काम जे ज्या कामासाठी आम्ही इथं आलो होतो ते काम करायची सुरुवात करायची आहे. म्हणजे आधी म्हणतात ना कुठल्याही कामाला देवाचं दर्शन करून सुरुवात करायला पाहिजे, तर आज आमच्यासोबत हे तसंच घडलं आहे. तर आम्ही पण आता साक्षात कुबेराचं दर्शन घेतलं आहे, म्हणजे देवादिदेव महादेव, तर त्यांचं दर्शन करून पुढच्या कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर चला आता आपल्या गाडीपाशी पण पोहोचलो आहे आपण. आता हेल्मेटला कॅमेरा वगैरे सेट करून आपण आता निघू. तर मंदिराला आता लांब बाहेरूनच नमस्कार केला जाता जाता. खूप सुंदर मंदिर आहे आणि पार्किंगची व्यवस्था पण एकदम मंदिराच्या समोरच आहे, जास्ती लांब पण चलत जायची गरज नाही, डायरेक्ट मंदिरापर्यंत गाडी येते. हां, फक्त जेव्हा उत्सव वगैरे असेल तेव्हा तर मला नाही वाटत की मंदिरापर्यंत गाडी येत असेल, पण ऑलमोस्ट बऱ्यापैकी मंदिराच्या समोरच गाडी जाते. पार्किंगची व्यवस्था टू व्हीलर फोर व्हीलर सगळी पार्किंगची आहे. आणि मेन म्हणजे पार्किंगमध्ये तुम्हाला माहिती आहे का की सगळी स्वच्छतागृह वगैरे आहेत, म्हणजे अगदी लांब जायची गरज नाही. पण इथं बाहेर पण पार्किंग आहे, पार्किंगची सोय तशी चांगली आहे. आणि मंदिरात पण तिथले कर्मचारी वगैरे वगैरे चांगले आहेत, म्हणजे असं हे आहे हे नाही तर सपोर्टिव्ह आहेत सगळ्यांसाठी. भरपूर फिरून फिरून आता पैशावाल्या रोडला आलोय आपण आणि ब्रिज क्रॉस करून आता आम्ही इकडं आलोय. म्हणजे ब्रिजवर गेलोच नाही आम्ही, साईड साईडनं नर्मदा नदीच्या आलोय. आणि रोड बघा कसले भारी भारी रोड आहेत ना, मस्त आणि भारी रोड आहेत. कापसाचं उत्पन्न भरपूर घेतलं जातं हा इकडं. कापूस आहे काय माहिती, मका वगैरे दिसते. हा बघा, हा सगळा कापूसच आहे आणि शेजारी ते एरंडाची शेती आहे. आम्ही आपलं फिरत फिरत भरपूर लांब आलो. आपण कुठं आलो आता?
आपण आलो आता पोईचा ब्रिज.
पोईचा ब्रिज सोडून आम्ही थोडंसं बडोदा साईडला आलेलो आहे आणि आता खूप ऊन लागलं म्हणून आम्ही आता रस घेतो. हे बघा, येस. तर आता भूक पण लागल्या, पण रस दिसल्यावर मोह आवरत नाही ना ताईचा. <laughs> मग रस घ्यायला थांबलो. मग आता खाऊ काहीतरी थोडंसं. आता रस घेतल्यावर काय जास्ती काय भूक नाही ना, त्याच्यामुळे थोडंफार खायचं आणि मग निघायचं. आजचा दिवस भरपूर सकाळी आल्यापासून नुसता फिरतोय आम्ही दोघं पण. आणि आता पुढे एक डेस्टिनेशन आहे, कुठलं आपलं
डभोईला एका माणसाला भेटायचं.
डबोईला आपणाला एका माणसाला भेटायचं आहे आणि तिथं त्याला भेटून मग पुढे आपणाला घरी जायचं आहे. म्हणजे आणखीन बराच वेळ आहे आपणाला घरी जायला, पण सध्या तरी डबोईला जायचं आहे आपणाला. आणि आपण आता त्याच रोडला बसलोय आता. तर चला आता मस्तपैकी आम्ही आता रस पितोय, रस. तर मित्रांनो गावाचं नाव सांगतो तुम्हाला, या मोठा फोपडिया आणि असंच गाव आहे. तर त्याचं पण एक दुसरं नाव आहे नाना फोपडिया. हा मोठा फोपडिया आणि नाना फोपडिया म्हणून दुसरं दुसरं एक गाव आहे. असे दोन गाव आहेत. तर आता आपण मोठा फोपड्यामध्ये आलोय आणि हे समोरचा माणूस आहे, तर तिथं एक आपलं काम आहे, तर तो माणूस तिथं घेऊन जाणार. तर चला आधी ते काम पूर्ण करू आणि मग भेटतो तुम्हाला. मला वाटतं आता ही एक काम झालं की आता वाजले तर चार वाजले, तर हा एक शेवटचं काम करू आणि निघू मग आपण जायला आता घरी जायला, म्हणजे बडोद्यात. सहाशे नव्वद रुपयाचं तेल टाकलंय गाडीत आम्ही आज. बैठो. तर मित्रांनो आता आपण पोचलोय घराच्या शेजारी, म्हणजेच आपल्या मेन रोडला, वासना रोडला. आणि ताई गेल्या दूध घ्यायला. जाता जाता दूध घेऊन जायचं म्हटलं ना, तर पोचलोय आता एक दोन एक मिनिटात घरी पोचून जाऊ. आणि झालं मग आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवू मग थोड्या वेळात. तर आता पुढे आपल्या ब्लॉग चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की आजच्या ब्लॉगमध्ये कुबेर भंडारीचं दर्शन करून तुम्हाला कसं वाटलं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.